या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
संत गाडगे महाराज जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम यशस्वीपणे संपन्न. सोलापूर. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्वच्छता मोहीम प्रभाग क्रमांक 19 मध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या उपक्रमाचे आयोजन मनसे शहर उपाध्यक्ष पवन इरणा देसाई यांच्या वतीने करण्यात आले होते. हे कार्यक्रम रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता संपन्न झाले. या स्वच्छता मोहिमेत प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय रवी पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त, सोलापूर महानगरपालिका यांनी सहभाग घेतला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष पवन इरण्णा देसाई यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. ही स्वच्छता मोहीम ओपन जिम, आकाशवाणी केंद्रजवळ, MIDC Solapur येथे राबवण्यात आली. या मोहिमेत पवन देसाई मित्रपरिवार व ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि परिसर स्वच्छ करण्याचा संकल्प केला. संत गाडगे महाराज यांनी समाजाला स्वच्छतेचा संदेश दिला होता. त्याच धर्तीवर हा उपक्रम राबवून त्यांच्या विचारांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पवन देसाई मित्रपरिवार यांच्या वतीने सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
परंपरा त्या पूर्वीपासून काळात चालू ठेवलेली आहे. आपल्यामध्ये एक म्हण आहे की स्वच्छता तेथे लक्ष्मी वसे म्हणे. जिथं स्वच्छता असते तिथे लक्ष्मी असते. तर असं जे जनतेचं म्हणणं आहे, त्या म्हणण्याप्रमाणे आपण आज ती समाजामध्ये जरूरत पडलेली आहे की बाबा स्वच्छ प्रत्येकाने जर स्वच्छता करायला लागलो तर स्वच्छ सर्व शहर जर झालं तर आपण सर्व आनंदी राहू आणि आपली मुलं बाळंसुद्धा आनंदी राहतील. आणि आजकाल काय झालं आहे, पिचकारी मारायची पद्धत फार आहे की तंबाखू खाणे, गुटखा खाणे, कुठे काही कचरा टाकणे, बाटल्या टाकणे वगैरे कचरा जे आहे ते स्वच्छ न टाकता आपण आपल्या परीने जेवढं प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मी सांगतो. आणि त्याचबरोबर या वार्ड क्रमांक 19मध्ये इरण्णा देसाईंचं कार्य जे आहे ते आज मी गेली 4 वर्षापासून पाहतोय. अगदी मनापासून कुठलंही काम घेतलं, हातीच नेलं की ते तडीच नेणार, हे घेतलं म्हणजे काम पूर्ण करणार, अशी त्यांची जी ख्याती आहे. त्याचप्रमाणे ते आज संत गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त जे स्वच्छता कार्यक्रम जे राबवत आहेत त्यांच्यामध्ये त्यांना फार मोलाचा वाटा आहे आणि ते स्वच्छता करण्याच्या बाबतीत संपूर्ण स्वच्छ हे शहर स्वच्छ करण्याच्या बाबतीत सुद्धा पुढाकार घेऊन ते करतील अशी अपेक्षा करतो.
आज संत गाडगे महाराजांची जयंती आहे. गाडगे महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छतेचे जनक म्हणून असं त्यांना ओळखलं जातं. त्यांचा आदर्श घेऊन पुढं जर आपला परिसर, आपला एरिया स्वच्छ, सुंदर, निरोगी राहायला पाहिजे अशी आपली सगळ्यांची भावना आहे. आज स्वच्छते मोहिमेसाठी खास करून आपले महापालिकेचे शासनाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब आले आहेत. आज रविवार आहे, सांगायचं म्हणजे आज रविवार आहे, शासनाची सुट्टी असते. कालही शनिवार होता तरी पण साहेबांनी वेळोवेळी फोन उचलला. आज साहेबांना जायचं धाराशिवला, तरी पण वेळात वेळ काढून साहेब आले आमच्यासाठी.
साहेबांचं पण कुठेतरी एक प्रेरणा आहे. गाडगे महाराजांची तर प्रेरणा आहेच आहे, पण आमच्यासाठी साहेबांची पण एक प्रेरणा आहे. गेल्या 3 महिन्यापासून तुम्हाला सोलापुरात बदल घडून आलेला दिसत आहे. म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी स्वच्छता जे चालू आहे धडाक्याचं, म्हणजे साहेबांमुळे चालू आहे. म्हणजे माझ्या मनात एक सिंगम अधिकारी म्हणून रवी पवार साहेबांचं नाव 100% येतं. असले अधिकारी जर महापालिकेत असले तर आम्हाला एक काम करण्यासाठी 10 हातीचं बळ येतं. साहेब वेळात वेळ काढून आले, सगळे नागरिक आले, ज्येष्ठ नागरिक आले, माझे सगळे मित्रपरिवार आले, सगळ्यांचे मनापासून आभार आहे. असंच वेळोवेळी तुम्ही साथ देत जावा. सोलापुरात एक आपला आदर्श प्रभाग म्हणून प्रभाग 19 ओळखला जाईल अशी मी एवढी विश्वास देतो व सगळ्यांचे आभार मानतो.
संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी पवन इराणा देसाई यांच्यामार्फत स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे. आपली संख्या जरी कमी असेल तरी आपला इनिशिएटिव्ह जो आहे किंवा आपण जे पुढाकार घेतलेला आहे हा सर्व सर्व ठिकाणच्या नागरिकांनी जर घेतला तर शहर स्वच्छ व्हायला काही वेळ लागणार नाही. स्वच्छतेचं महत्त्व जे आहे हे आपल्या सर्वांना पटलेलं आहे आणि खरोखरच स्वच्छता जी आहे ही आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि या विषयाकडं सर्वांनी गांभीर्याने बघणं आवश्यक आहे. आणि आपण स्वतः याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहात हे खरोखर कौतुकास्पद आहे. याच्यापूर्वी देखील पवन इराणा देसाई यांनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आमच्या इनिशिएटिव्ह आमच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. या आकाशवाणी जो रस्ता आहे या ठिकाणी जो डिवायडर आहे त्यामधील जी झाडं आहेत ही झाडं देखील त्यांची संस्था स्वतः त्या ठिकाणी पाणी देऊन जपणूक करते. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे आपल्यामार्फत, आपल्या संस्थेमार्फत, आपले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्फत समाजोपयोगी कामं आपण हाती घ्यावीत आणि महापालिका आणि आपण खांद्याला खांदा देऊन या शहराच्या उन्नतीसाठी, शहराच्या स्वच्छतेसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.